मी तुला खलास केल्याशिवाय राहणार नाही, जीवे मारल्याशिवाय राहणार नाही. तुझे संतोष देशमुख अशा प्रकारची क्रूर हत्या जशी झाली तशी तुझी.
असे षडयंत्र, खोटे आरोप लोटत असतो आणि आमची त्या सातबाऱ्यात जमीन आहे, जमीन सातबाऱ्यात आहे, त्याच्यामध्ये आमचे आजोबा असल्यापासून घर आहेत, तर तो आम्हाला अतोनात छल करतो, आमच्यावर अर्ज करतो, खोटे आरोप करतो. राष्ट्रीय धर्मप्रचारक आहे आणि याला सोबत नाही असे कार्य तो करत असतो, नेहमी नेहमी आम्हाला त्रास देतो.
आहे का कोणी? हा, आपण गरीब माणसा, आपल्याकडं खायला मुश्किल आहे. हा, अगं आपण भाई आहेत का दादा आहेत का एवढे मोठे?
भाऊ भावाला मारू शकत नाही. यो जीवा भावाचा भाव लाडका होता, पण आता आम्हाला असं वाटत होता का यो भाव असा निघन म्हणून.
जो सातबारा आहे, गट नंबर 7 35R या जमिनी माझ्या मालकी हक्काची आहे, माझ्या कब्जा वहिवटीला आहे. त्यामध्ये त्यांनी ते घर बांधलं.
आणि जी गट नंबर 7 आहे हा आजोबाचा त्यांनी बक्षीसपत्र मारून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आमची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे आम्ही कोर्टात गेलो
नाही मागितली, पण तू कधी घेतली जागा ती? हा, तू बापाला तू घेऊन गेलास का पडून घेऊन गेला, नावावर तू करून घेतली जागा. हा, आणि बक्षीसपत्र करून घेतलास, ही जागा बापाची होती. हा.
माझ्या जागेच्या यांनी जागा आणली कुठून? ही बापाची जागा आहे, पोरे जाणार कुठं सांगा ना तुम्ही.
घरामध्ये वडिलांना पळून नेऊन यांनी खोटे दस्त मारलेले आहेत, मृत्यूपत्र. त्याच्यावरती वडिलांच्या सह्या नाहीत, अंगठे नाहीत, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट जो मृत्यूपत्रात लागतो तो नाही.
आम्हाला ते आजोबांनी स्वतः त्यांच्या पद्धतीने करून दिलेले, आधीच ते हिसाब करून दिलेले ते आजोबांनीच, ते आम्हाला माहित पण नव्हतं. ते नामदेव हरड यांनी आम्हाला ते
तुला रे तुझ्या मूर्खपणा केली तू, एवढा मोठा कीर्तनकार असून तू तू या अशा गोष्टी तुला शोभल्या का? तुला या उठाठेवी करायची गरज काय होती?
त्यांनी बापाला फसवणूक नेऊन ना नावी जमीन करून ही घराची सगळी जमीन नावी करून घेतली ना आम्हाला बोलतो उठ, आम्ही उठून जायचा कुठं?
विश्वगुरु सन्मानित हबप नामदेव महाराज हरड यांना जीवे ठार मारून तुझा करणार संतोष देशमुख. धर्मेश शंकर हरड यांनी दिली धमकी. माझ्या वडिलांचे अपहरण करून जमिनीचा केला अपव्यवहार. जागेचं प्रकरण न्यायप्रविष्ट असताना खोटे दस्तऐवज बनवून केले खरेदी व्यवहार. नामदेव महाराज यांनी केला गंभीर आरोप. जीवे ठार मारण्याची धमकी किंवा तुझा संतोष देशमुख करणार असे म्हणालो नाही. जागेसंदर्भात प्रश्न विचारला असता धर्मेश हरड यांची उत्तरास टाळाटाळ. अरेरावीची भाषा करत दिले उडवाउडवीचे उत्तर. मुरबाड पोलिसांनी दाखल केली तक्रार. FIR दाखल न करता केला अदाखलपत्र गुन्हा.
नामदेव महाराज हरड यांच्या जीवितास धोका असेल तर त्यांनी पोलीस बंदोबस्त घ्यावा, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते यांचा ऑफ कॅमेरा सल्ला. शंकर अंबो हरड म्हणाले, आम्ही राहतो ती जागा बापाचं अपहरण करून नावाची करून घेतलीस, आम्ही कशाला जीवे ठार मारू? साहेब, घरात नाही राशन, कसं करणार जीवे ठार मारण्याचं संभाषण? ही घटना मुरबाड तालुक्यातील नागाव येथील आहे. धर्मेश शंकर हरड या व्यक्तीने विश्वगुरु सन्मानित असलेले हबप नामदेव महाराज हरड यांना जीवे ठार मारून तुझा संतोष देशमुख करणार अशी धमकी दिली. या धमकीने महाराष्ट्रात खळबळ माजली आहे. सदर प्रकरण मुरबाड येथील दिवाणी न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. न्यायप्रविष्ट असताना त्या जागेचे परस्पर रजिस्टर खरेदी खत मारले गेले. यासाठी दिवाणी न्यायालयाची पूर्व परवानगी घेतली गेली नाही. तसेच तहसील कार्यालयाची दिशाभूल केली गेली व प्रशासनाची सुद्धा घोर फसवणूक केल्याचे हे जिवंत उदाहरण म्हणजे नागावचे महाशय धर्मेश शंकर हरड व इतर 3 जण आहेत. जे कंस्ट्रक्शन चालू आहे ते विक्री केलेल्या 48-3 हा सर्वे नंबर सरळगाव जागेचा आहे. शिवाय माझ्या वडिलांच्या कब्जा वहिवाटीत असलेल्या जमिनीत सर्वाधिक माती उत्खनन करून बेमाप पैसा कमवला आहे. हरिश्चंद्र अंबो हरड, धर्मेश शंकर हरड व शंकर अंबो हरड यांनी 2019 रोजी माझे वडील अंबो माधू हरड हे जिवंत असताना वरील इसमांनी माझ्या वडिलांची किंवा माझी सहमती नसताना गट क्रमांक 7 ही जमीन गावातील एका व्यक्तीस विकली गेली. ती जमीन हबप नामदेव महाराज हरड यांनी त्या व्यक्तीस व्याजासह पैसे परत करून जागा सोडून घेतली होती. वडिलांनीच माझे भाऊ व बहिणीस एकत्रित करून सर्वांच्या सहमतीने गट क्रमांक 7 ची जागा काही वर्षापूर्वी माझे नावे करून दिली होती. पुन्हा या बहिणी व भावांनी तीच जमीन मला न विचारता परस्पर त्रयस्थ व्यक्तीस विकली. सरळगाव हद्दीत सर्वे नंबर 30 3 ही जमीन एका यशोदीप संस्थेच्या कामकाजासाठी 5 वर्षाच्या भाडे करारावर हबप नामदेव महाराज हरड व वडील आंबो महादू हरड यांना कानोकान खबर न करता परस्पर दिली गेली. म्हणून वडील आंबो महादू हरड यांनी सामनेवाले यांच्यावर कोर्टात केस दाखल केली होती. धर्मेश शंकर हरड हे गुंड प्रवृत्ती परिधान केलेल्यापैकी असून यास कोणाचा वरदहस्त आहे याचाही तपास व्हावा अशी मागणी हबप नामदेव महाराज हरड करत आहेत.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे आणि आपल्या समवेत श्री हबप नामदेव महाराज हरड आहेत. महाराजजी, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूजला स्वागत आहे. सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. कसं बघताय, एवढं मोठा संत संमेलन करताय तुम्ही, विश्व हिंदू परिषदाचे आणि <clears throat> उपाध्यक्ष आहात आणि हिंदू समाजाला योग्य दिशा देण्याचं काम, कर्तव्य तुम्ही पार पाडताय, तरी तुम्हाला तुमच्या गावातूनच धमकी येते. कसं बघताय याकडं? तुमच्या जीवाला धोका आहे. मग पोलिसांनी कोणत्या प्रकारची कारवाई केली पाहिजे होती? तुमचं काय मत आहे आणि ती व्यक्ती कोण आहेत, काय सांगाल याबद्दल?
सर, हा विषय आमच्या प्रॉपर्टीचा आहे आणि हा आमच्या घरातूनच वाद आहे. मी वारंवार पोलीस स्टेशनला त्यांच्या विरोधामध्ये अनेक तक्रारी देखील दिलेल्या आहेत, परंतु 13/5/2025 रोजी जी घटना घडली ती अत्यंत मला मनाला धक्कादायक होती आणि त्यांनी सरळ सांगितलं की तुला काय करायचं ते करून घे, मी तुला खलास केल्याशिवाय राहणार नाही, जीवे मारल्याशिवाय राहणार नाही. तुझे संतोष देशमुख अशा प्रकारची क्रूर हत्या जशी झाली तशी तुझी आम्ही करणार.
पण ती कोण निगरगट्ट व्यक्ती होती त्यांनी असा?
त्याच्यामध्ये माझा जो सातबारा आहे, गट नंबर 7 35R या जमिनी माझ्या मालकी हक्काची आहे, माझ्या कब्जा वहिवटीला आहे. त्यामध्ये त्यांनी ते घर बांधलेलं आहे. घर बांधल्यानंतर त्यांनी आता नवीन दुरुस्ती करण्यासाठी नवीन पत्रे, नवीन लोखंड असं भरपूर लाखो रुपयाची सामुग्री घेऊन त्या ठिकाणी तो रिपेअर करत होता. ते माझ्या निदर्शनासाठी आलं आणि मी त्याला सांगितलं का बाबा रे, हे माझी मालकी आहे, तू याच्यामध्ये अतिक्रमण करू नको. मग ते ऐकत नाही म्हणून मी ग्रामपंचायतला रीतसर अर्ज दिला. ताबडतोब तात्काळ ग्रामसेवकांनी पाहणी केली. त्यांच्या निदर्शनास हे आलं की इथे पत्रे पडलेले आहेत, लोखंड पडलेले आहे, मिस्त्री काम चालू आहे, लोखंड वेल्डिंगचं काम चालू आहे. हे सगळं वस्तुस्थिती पाहिली. त्यांनी घरामध्ये आवाज दिला, पण घरातून त्यांनी प्रतिसाद दिला नाही, उलट आतून कडी लावली आणि ग्रामसेवकांचा अपमान झाला आणि त्यांनी प्रतिसाद न दिल्यामुळे ते निघून गेले. मग तात्काळ त्यांनी त्यांना विचारणा करण्यासाठी मग हे ऐकत नाही म्हणून मी पोलीस स्टेशनला धाव घेतली की मला हे विनाकारण नाहक त्रास देत आहेत आणि जीवे मारण्याची धमकी देतात. यापूर्वी पण याच्या विरोधात मी काही तक्रारी केलेल्या आहेत, त्याचा विचार पोलीस स्टेशननी करावा. पूर्वी आमच्या घरामध्ये वडिलांना पळून नेऊन यांनी खोटे दस्त मारलेले आहेत, मृत्यूपत्र. त्याच्यावरती वडिलांच्या सह्या नाहीत, अंगठे नाहीत, मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट जो मृत्यूपत्राला लागतो तो नाही, खाडाखोड केलेले दस्त कोर्टामध्ये दाखल केलेले आहेत आणि त्यामध्ये मागील मृत्यूपत्र रद्द व्हावं असाही उल्लेख नाही. ठीक आहे, तो कोर्ट मॅटर आहे, मला न्यायालयावर विश्वास आहे, न्याय योग्यच मिळेल ही मला संविधानावरती, माझ्या न्यायालयावरती माझा पूर्ण विश्वास आहे आणि जो न्याय मिळेल ते मला मान्य आहे. पण जी माझी खुद्द जमीन आहे, जी माझ्या नावावर आहे, कब्जा वहिवटीवर आहे, त्याच्यावर सुद्धा ते अतिक्रमण करून घरं बांधतायत आणि त्याची दुरुस्ती करतायत, त्याच्यासाठी मला न्याय मिळावा ही माझी विनंती आहे.
सर, सन्मान्य महोदय, हे महसूल विभागाचं काम आहे. महसूल विभागाच्या जे तलाठी असतील, मंडळ असतील किंवा तहसीलदार आहेत, त्यांना तुम्ही काय पत्रव्यवहार केलात का?
यापूर्वी आमच्या तशा तक्रारी दाखल आहेत. काही कोर्टामध्ये दावे प्रलंबित आहेत. त्याचे न्याय प्रविष्ट असल्यामुळं त्याची मला प्रतीक्षा करणं आहे, कारण न्यायालयाचा अपमान मला करायचा नाही. मी एक विश्वशांती निर्माण करण्यासाठी गेली 36 वर्ष या महाराष्ट्रात, महाराष्ट्राच्या बाहेर मी कार्य करतोय. मला कळतं की समाजाला योग्य दिशा मिळावी. तसं माझ्या भाईबंदीमध्ये, माझ्या गावामध्ये सुद्धा मला विश्वशांतीच निर्माण करायची आहे. त्यांना सुद्धा योग्य मार्गदर्शन देऊन योग्य पथाला लावायचं हे माझं कर्म आहे.
सर, एकीकडे बघितलं जातं, जिस गाव में फसल उगलती है उस गाव में उसकी व्हॅल्यू कम होती है. मग नामदेव महाराज, हरड महाराज हे पूर्णतः विश्वशांती निर्माण करण्यासाठी किंवा समाजाला योग्य ती दिशा देण्यासाठी प्रयत्न करतायत, परंतु तुमच्याच गावामध्ये अशी तुम्हाला नड निर्माण होते, परत तुम्हाला दुसरा संतोष देशमुख करू अशी धमकी सुद्धा दिली आहे. तुम्हाला भीती वाटत नाही का?
हो, भीती वाटते ना. प्रत्येकाला आत्मरक्षण व्हावं यासाठी भीती वाटतेच, म्हणून तर कायद्याचा आधार घ्यावा प्रत्येकाने. ज्यांना ज्यांना हे प्रसंग येतील त्यांनी पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे, तहसीलकडे गेलं पाहिजे, दंडाधिकाऱ्यांच्याकडे गेलं पाहिजे. प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी न्याय मिळेल त्या समाज व्यवस्थेकडे गेलं पाहिजे, न्याय मागितला पाहिजे.
बरं, कालच्याच वृत्तपत्रामध्ये सिद्धेश्वर वार्ता न्यूजला पण बातमी आहे की मुरबाड पोलीस स्टेशनचा राज्यामध्ये अव्वल नंबर आलेला आहे.
हो.
सन्मान्य महोदय, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे गीते आहेत, तिथले ते DYSP Swamiji आहेत, त्यांनी त्यांना अभिनंदन केलं.
हो.
आणि स्थानिक आमदार किसन कथोरे यांनी सुद्धा त्यांचं अभिनंदन केलंय. परंतु आज तुमचा दुसरा संतोष देशमुख बनू, मग ह्यानंतर आपण सिनियर PI कडे पत्रव्यवहार केलात का? मला तर मी वाचलंय, बातमीमध्ये वाचलंय की तुमच्यावरती जे गुन्हा दाखल, साधी NC दाखल केली, अदाखल पत्र गुन्हा दाखल केला. साहेब, ह्यामध्ये पोलीस गंभीरता घेत नाहीत का? कसं बघताय?
यापूर्वी मी पोलीस स्टेशनला, ग्रामीण पोलीस अधीक्षकांना, अनेकांना मी पत्रव्यवहार केलेला आहे, पण मला तसा प्रतिसाद पोलीस स्टेशनकडून मिळालेला नाही. आता वर्तमान स्थितीमध्ये जे गीते सर आहेत त्यांच्याकडे मी आता NC नोंद केलेलीच आहे. त्यांनी त्याच्यावर विचार करून पूर्व इतिहास पडताळून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी असे मी त्यांना विनंती करतो. माझ्या जीवाचं रक्षण करावं हे त्यांचंही काम आहे. कारण मी आतापर्यंत 36 वर्षे सेवा करत असताना महाराष्ट्रात माझ्यावर कुठला गुन्हा नाही, मी कुठल्याही प्रकारचं वाईट वर्तनात वागलो नाही. मला त्याचं रक्षण पोलीस देतीलच, शंकाच नाही.
सन्मान्य महोदय, जे तुम्हाला धमकी दिलेली आहे तुझा दुसरा संतोष देशमुख करू, कोणती व्यक्ती आहे, त्याचं नाव काय आणि यांचा काय राजकीय दबाव त्याला आहे का पोलिटिशियनला? म्हणून
राजकीय दबाव म्हणता येणार नाही, पण काही बिल्डर लॉबी आहे, काही मोठे धनाढ्य लोक आहेत की ज्यांना आमच्या जमिनी हव्यात.
कोणते लोक, नाव काय?
तर त्यांचं आता नाव मला निदर्शन करणं मला वाटतं चुकीचं होईल, कायद्याला ते बसत नाही. म्हणून शेजारी जे आहेत त्यांचा मला त्यांच्यावर संशय आहे, कारण त्यांना ती जमीन हवी आहे. यापूर्वी पण असे प्रकरण माझ्या वडिलांनी कोर्टात दाखल केलेले केसे आहेत त्यांच्यावर.
मला नाव घेण्याची आवश्यकता नाही, पोलीस स्टेशन चौकशी करून ते निष्पन्न होईल.
सन्मान महोदय, आपण पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील किंवा स्थानिक मुख्यमंत्री तथा उपमुख्यमंत्री एकनाथ संभाजी शिंदे किंवा सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे गृहमंत्री सुद्धा आहेत, यांच्याकडे काय विनंती असणार आहे तुमची की तुमच्या जीवाला धोका झाला, तुम्हाला जीवाचं बरोबर काय झालं, तुमचा दुसरा संतोष देशमुख झाला तर पुढे काय करणार पोलीस?
ह्या गोष्टी मी आदरणीय फडणवीस साहेबांना सुद्धा शिवनेरी किल्ल्यावर 2018ला ते मुख्यमंत्री असताना मी त्यांचं शिवनेरी गडावरती स्वागत केलेलं आहे. त्यांच्याबरोबर मला पाळणा हलवण्याचा मान महाराष्ट्रातून मिळालेला आहे. त्याच्यामुळे नक्कीच देवेंद्रजी फडणवीस साहेबांना मी जर ही तक्रार त्यांच्याकडे नोंदवली तर नक्कीच मला ते न्याय देतील, मला विश्वास आहे.
शेजारी तुम्ही म्हटलं तर शेजारीचं नाव काय साहेब?
ज्यांच्यावर आता मी जी कारवाई केलेली आहे ते शंकर आंबो हरड आणि त्यांचा चिरंजीव धर्मेश शंकर हरड हा वारंवार मला धर्मेश गाडी अडवून कुठं मुरबाडला, कधी सरळगावला, कधी माझ्या गावात अशा धमक्या देत आलेला आहे. अशा तक्रारी मी पोलीस स्टेशन वारंवार दिलेले आहे. हो, न्यायालयीन दावे प्रविष्टीमध्ये म्हणजे प्रलंबित असताना त्यांनी 41 नंबर, 42 नंबर आणि 43 नंबर या दाव्यातील जमिनी कोर्टाच्या अवमान करून, कोर्टाच्या परमिशन न घेता त्यांनी विक्री केलेली आहेत. तो सुद्धा फार मोठा कोर्टाचा मला वाटतं अपमान असेल आणि तो सुद्धा सखोल चौकशी करून घ्यावी.
म्हणून आपल्या समवेत धर्मेशजी हरड आहेत. हरडजी, धर्मेशजी, काय सांगाल, तुमचे जे काका आहेत त्यांनी तुमच्यावरती आरोप केलेला आहे की धर्मेश हा माझा म्हणजे माझा मर्डर करेल, त्या अनुषंगाने मुरबाड पोलीस स्टेशन त्यांनी तक्रार दाखल केलेली आहे आणि तुमचा म्हणजे नामदेव महाराज हरडचा तुम्ही संतोष देशमुख बनवाल, त्यांना अशी भीती आहे, त्यांनी तक्रार दाखल केली, यावरती काय सांगाल?
असं आम्ही कोणत्याही प्रकारचं भाष्य केलेलं नाही आणि आमच्यावरती आता नाही, तो बरेच 8-10 वर्षापासून आमच्यावरती तो असे षडयंत्र खोटे आरोप लोटत असतो आणि आमची त्या सातबाऱ्यात जमीन आहे, जमीन सातबाऱ्यात आहे, त्याच्यामध्ये आमचे आजोबा असल्यापासून घर आहेत, तर तो आम्हाला अतोनात छेल करतो, आमच्यावर अर्ज करतो, खोटे आरोप करतो, घरी मी नसताना आई वडिलांना मग त्रास देतो आणि हा धर्मप्रचारक आहे, राष्ट्रीय धर्मप्रचारक आहे आणि ह्या याला सोबत नाही असे कार्य तो करत असतो, नेहमी नेहमी आम्हाला त्रास देतो आणि आम्हाला तो कटोर घेऊन भीक मागण्यासाठी जाल तुम्ही असं तो आम्हाला नेहमी भाष्य करीत असतो.
सन्मान्य महोदय, जो त्यांचे तुमचे आजोबा होते, त्यांचे वडील होते, तुम्ही लोकांनी त्या आजोबाला प्लॅनिंग करून त्याच्या खोटे गाटे नाव करून त्याच्या नावावर जागा घेतली करून घेतलेली असं त्यांचं मत आहे.
नाही, असं कोणत्याही प्रकारचा प्रकार घडलेला नाहीये आणि आमच्यावरती खोटे आरोप त्यांनी केलेले सर्व. आणि जी गट नंबर 7 आहे हा आजोबाचा त्यांनी बक्षीसपत्र मारून घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर आमची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्यामुळे आम्ही कोर्टात गेलेलो नाही, पण आमची तिथेशी आजोबा असल्यापासून आमच्या वडिलांचा जन्म, आमचा जन्म तिथंच झालेला आहे, ते आमच्या तिथं घरं आहेत, तर घरं असल्यामुळं ते आम्हाला तो त्रास देतो ते सातबारा नावावर असल्यामुळं.
काही जागा कोर्टामध्ये जागेसंदर्भात न्यायप्रविष्ट आहेत, प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, प्रलंबित आहे.
तरी तुम्ही त्यांचं मत असं आहे की तुम्ही त्या जागेचा काहीतरी अतिव्यवहार केलेला आहे.
आम्हाला ते आजोबांनी स्वतः त्यांच्या पद्धतीने करून दिलेले, आधीच ते हिसाब करून दिलेले ते आजोबांनीच. ते आम्हाला माहित पण नव्हतं. ते नामदेव हरड यांनी आम्हाला ते तलाट्याकडे गेलो, तलाट्यानंतर ते केलेले आहे.
अच्छा.
असं सातबारा केल्यानंतर ते.
मग जे आरोप केले त्या आरोपाचा आपण खंडन करताय?
हा, आम्ही त्या आरोपाचं खंडन करतो. खोटे आरोप आहेत सर्व आणि आमच्यावरती अमानुषपणे अन्याय करतो. आणि हा धर्मगुरू स्वतःला सांगतो, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय असं पदवी त्याच्याकडे आहेत आणि त्याचाच जोर जबरदस्ती करून आम्हाला तो आमच्यावर अन्याय करतो. त्यांचा आधार घेऊन आम्हाला त्रास देत असतो.
पण हे आरोप त्यांनी जे लावलेले आहेत ते आरोपाचं म्हणजे आतापर्यंत ते असं बोलतात की आम्ही ग्रामपंचायतला दिले आहेत, ग्रामपंचायतमध्ये पण सुद्धा त्यांची टॅक्स पावती वगैरे आहे ग्रामपंचायत सुद्धा.
आमचं तिथं स्वतःच वडिलांच्या नावाचं घरपावती आहे आणि आमचं स्वतः आम्ही ते वास्तवच राहतो आणि आम्ही बाकीचं कोणतंही नवीन एक्स्ट्रा बांधकाम असं कोणतंही केलेलं नाही. त्याचा तो तिकडे राहतो, आम्ही आमच्या इकडे राहतो. तरी आम्हाला तो विनाकारण कोणत्या आतमध्ये छोटा मोठा पत्रे गलत असले, कौलं तुटत असतील तर आम्ही असे रिपेअर करतो, तर ते आम्हाला तो अर्ज करतो, त्रास देत असतो नेहमी.
अच्छा, म्हणजे घराची डागडुगी करण्यासाठी तुम्ही लाख दीड लाखाचा माल आणलेला आहे आणि त्यांची पूर्वपरवानगी न घेता तुम्ही घराची डागडुगी करता.
आम्ही असं 10 लाख 1.5 लाख जर आणलेलं नाहीये, छोटा मोठा आणून ठेवलेला वडिलांनी आहे ते. मला माहित पण नव्हतं. नंतर ते अर्ज केलं, हे केलं, ते केलं, त्याच्यानंतर समजलं आम्हाला ते. पण आतमध्ये थोडा छोटासा शिडी मोडली होती आमची, तर ते जिन्याचं काम थोडंसं केलेलं आहे. बाकी आम्ही उर्वरित काम कोणतं केलेलं नाही अजून आतापर्यंत.
अच्छा.
आणि तो आमच्यावरती खोटे नोटे आरोप असे नेहमीच करत असतो, नेहमीच सर.
हो साहेब, असं एवढ्या पण जाईल का कुणी? हा, आपण गरीब माणसा, आपल्याकडं खायला मुश्किल आहे. हा, अगं आपण भाई आहेत का दादा आहेत का एवढे मोठे? हा, कशावरून हा भाव आहे, पण त्यांनी समजून घ्यायला पाहिजे. तू कीर्तनकार आहे, तुला या गोष्टी समजायला पाहिजे. काय हे बाबा, ही जमीन आहे ना, मग आम्हाला काय बापाने दिली आहे, बापाची नाही काय तुकडा येईल तुम्हाला द्या, तुमचा असेल तर तुम्ही घेऊन टाका. पण ही जागा बापाचीच होती, बापाचीच आहे. चार घरा बांधल्या त्या जागेवर, तुझा बांधलाय, आमचा बांधलाय.
त्यांचं मत आहे की ती जागा माझी आहे.
हा, त्यांचं जागा आहे मग तुझी, पण तू कधी घेतली जागा ती? हा, तू बापाला तू घेऊन गेलास, पळून घेऊन गेलास गाडीत घालून.
उलट त्यांनी तुमच्यावरती आरोप केले आहेत की तुम्ही आमच्या वडिलाला घेऊन गेला, जागा तुमच्या नावाची करून दिली.
हा हा, तर तुझ्या नावावर तू करून घेतली जागा, हा, आणि बक्षीसपत्र करून घेतलास, ही जागा बापाची होती. हा, मग तू घरा कशी काय आम्हाला बांधून दिलीस? हा, त्या काळामध्ये तुझा बांधला, आमचा बांधला, भावाचा बांधला, बहिणीचा बांधला. हा, 1988 का 85 का 88ला ही घरा सगळी बांधलेली होती त्याची त्या जागेवर.
बरं बरं बरं. पण त्यांनी उलट तुमच्यावरती आरोप केलेला आहे की भावांनी माझ्या वडिलाला घेऊन गुपचूप घेऊन गेली आणि दुय्यम निबंधकाकडे नोंदणी केलेली आहे, सातबारा उतारा फिरवलेला आहे.
हो, आता काय करणार? फिरवलेलं आहे, तुझ्या मूर्खपणा केली. तू एवढा मोठा कीर्तनकार असून तू तू या अशा गोष्टी तुला शोभल्या का? तुला या उठाठेवी करायची गरज काय होती? हा, या केला कोणी? तूच. हा, याला कारणीभूत तूच. या अशा गोष्टीला तू बळी पडलास ना. उगीच तुला घाण अंग ओढून घेतलीस ना, हे कलंक मातवलास. होणारच नाही ना. हाच आम्हाला मारायला एक दिवस आला होता तलवार घेऊन. आम्हाला एक दिवस तलवार घेऊन मारायला आला होता धर्मेश पालाला. मी बायको घरामध्ये दोघा जण होते आणि तिच्या नावाची एनसी पण मागे दिलेली होती. हा हे मुलगा आणि त्याचा बाप, ते गाडी पण तोडली मोडली होती.
पण ह्या
भाऊ भावाला मारू शकत नाही. यो जीवा भावाचा भाव लाडका होता, पण आता आम्हाला असं वाटत होता का यो भाव असा निघन म्हणून. यांनी बापाला फसवणूक नेऊन ना नावी जमीन करून ही घराची सगळी जमीन नावी करून घेतली ना आम्हाला बोलतो उठ. आम्ही उठून जायचा कुठं? मग यांनी पहिलेच आरणी करायला पाहिजे होती का आम्हाला घरा बांधून नव्हती द्यायला पाहिजे का तुम्ही इथं घरा बांधू नका, माझी जागा आहे म्हणून. म्हणजे बापाची जागा असून ना आम्ही कुठं जाणार? तिने ती लाखोचा सामान घेऊन ते घरची जागा आहे ती, त्याला विचारायची गरज काय आहे? हे पोरे आहे ते बापाचं चौघ पोरे आहेत हा. ते भाऊ भावाला समन समन सगळ्यांना विसा आहे.
समान समान.
मग असं माहित आहे का भाऊ असा आरोप करीन? हा ना माझ्या जाग्यात बांधून ही जागा आणली होती कुठून? तुम्ही का बाहेरून आणलेस का? माझ्या बापाची जागा आहे, पण तुम्ही बापाला फसून नेऊन नावी करून ना तू स्वतःचा मालक बनायला पाहिजेस काय?
तुम्ही असं कसं बोलताय?
हा?
नामदेवजी महाराज हरड यांनी पुन्हा उलट तुमच्यावरती असे आरोप केले शंकर भावावरती की त्यांनीच वडिलाला फसवून घेऊन गेले.
हम्म? नाही नाही नाही, त्यांनीच नेले, बापाला फसून नेले नाही. जागा जमीन नावी करून घेतली सगळी होती बसाची जागा ना आम्हाला सगळी धर्माची करून ठेवली. आम्ही जायचा कुठं आता? तुम्ही पहिलेच आम्हाला पोकाराची होती, येऊन द्यायला नव्हती पाहिजे, घरा बिरा बांधून द्यायला नव्हती पाहिजे. आम्ही आता जाऊ कुठं?
बरं,
जागा आहेत कुठं? हा, हे बापाचं पोरे चार आहे, ते जाणार नाही कुठे, बापाच्या ह्याच्यामध्येच राहणार.
शंकरदादाकडनं त्यांना जीवे ठार मारण्याची धमकी आलेली त्यांचा संत देशमुख केवढं
नाही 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 नाही, ह्यो खोटा आहे सगळा. याचा आरोप लय हो आहे. तुम्हाला काय सांगायचं त्याच्या. हे भाव माझे आहेत ना लय गरीब आहे, साध आहे, त्यांना काही येत नाही, पण ही मूर्त पक्की हुशार आहे. हा, ही हुशार होती तर बापाला दमदाटी देऊन ना नेऊन ना नावी जमीन ही घराची जागा सगळी नावी करून घेतली. आता हे जाणार कुठं? पण कुठंच जाऊ शकत नाही.
बापाला.
ही बापाची जागा आहे, पोरे जातील का कुठं? चण चार पोरे बापाचं आहेत. मग तू लाडका भाव होतास, बापाने एक नावी दिले, पण बापाला वाटत नव्हता का ह्यो माझा पोऱ्या असा दुश्मन बनन, असा वाटतच नव्हता.
हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना धर्मेश हरड व इतरांनी माननीय न्यायालयाचा तथा सामान्य प्रशासनाची फसवणूक केल्याप्रकरणी आता माननीय न्यायालय धर्मेश हरड व इतरांना शासन करेल का? हबप नामदेव महाराज हरड यांनी मीडियासमोर दूध का दूध और पाणी का पाणी केल्याने महाराजांना न्याय मिळू शकेल का, हे पाहणे तितकंच महत्वाचं ठरू शकणार आहे. Bureau report, Siddheshwar Varta news, Murbad, Thane.